नमस्कार मित्रांनो, आपल्या G.K Storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबर प्रियंका कदम यांनी पाठवला असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. हा अनुभव खूपच भयानक आणि पूर्णतः सत्य आहे. अनुभव सुरू करण्यात एक छोटीशी विनंती आहे, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग जास्त वेळ न धवडता आजच्या या थरारक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला आपण लगोलग सुरुवात करूया. माझ्या आईने मला ही गोष्ट सांगितली होती तेव्हा मी लहान होते. ती बोलत होती, पण तिच्या आवाजात मात्र भीती आजही स्पष्ट दिसत होती. जणू काही हे सगळं कालच घडलंय. तरी घटना आहे आजपासून साधारण वीस वर्षांपूर्वीची. आमचं गाव घाटाच्या जवळचंच एकदम छोटंसं खेडेगाव, डोंगराच्या कुशीत वसलेलं. पावसाळा म्हणजे तिथे फक्त पाऊस नाही तर अंधार, धुकं आणि अनामिक शांतता. त्या दिवशी आजीला पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतला होता. सुरुवातीला कोणी तसं फारसं गांभीर्यानं घेतलं नाही, पण जसं जसं वेळ गेला तसं आजीचं अंग तापायला लागलं. डोळेही विचित्र दिसायला लागले आणि तिच्या तोंडातूनही वेगवेगळे आवाज यायला लागले. घरात सर्वजण घाबरले. त्या काळात गावात हॉस्पिटलही नव्हते. डॉक्टर म्हणजे शहरातच. पप्पा दिवसभर कामावर होते. संध्याकाळी ही बातमी त्यांना कळताच ते क्षणाचाही विलंब न करता म्हणाले, मला आताच गावी जावं लागल, म्हातारीला कुत्र्याने चावले. तेव्हा वेळ होती रात्री साडेआठ. पावसानेही जोर धरला होता. तो असा पाऊस होता की जणू काही आकाश खाली कोसळल. आम्ही सर्वांनी त्यांना थांबवलं. अहो, इतक्या पावसात कसे जाणार ते एवढ्या रात्रीचं? पण पप्पा मात्र ऐकायच्या स्थितीत नव्हतेच. आई सांगते, ते निघताना तिच्या मनात एक विचित्र धडधड होती, कारण त्या रस्त्यावर त्या रस्त्यावर kashedi ghat लागायचा. kashedi ghat दिवसासुद्धा तिथं गाडी चालवताना लोक दोनदा विचार करतात. घनदाट जंगल, खोल दऱ्या आणि वळणावळणाचे रस्ते. आणि रात्री तर रात्री तो घाट जिवंत होतो असं म्हणतात. पप्पा त्यांच्या टू व्हीलरवर बसले. त्यांच्या अंगावर रेनकोट नव्हता, फक्त आईला भेटण्याचा निर्धार होता. शहराचे दिवे आता मागे पडू लागले. रस्ता तसा ओळखीचाच होता, पण अंधार मात्र अंधार मात्र ओळखीचा नव्हता. पावसाचे थेंब हेल्मेटवर आपटत होते. वारा त्यांच्या कानात शिरत होता. आजूबाजूला फक्त झाडांची सळसळ आणि कधीकधी कुठून तरी येणारा प्राण्याचा आवाज.
आता रात्रीचे अकरा वाजले. आता घाट सुरू झाला. रस्त्यावर एकही गाडी नव्हती, ना समोरून ना मागून. फक्त हेडलाईटचा पिवळसर प्रकाश आणि त्या प्रकाशात दिसणारा ओला आणि काळा रस्ता. आई म्हणते, पप्पा नेहमी असे सांगायचे की त्या क्षणी त्यांना असं वाटत होतं जणू काही कुणीतरी आपल्याकडेच पाहतंय. पण मागे पाहिलं तर मागे काहीही दिसायचं नाही. पावसाने आता जोर धरला होता आणि त्या भर पावसात घाटाच्या एका वळणावर त्यांना ती दिसली. रस्त्याच्या अगदी कडेला, तेही भर पावसात एक बाई उभी होती. ना छत्री ना ओढणी नीट, केसही ओले आणि चेहऱ्यावर पाणी वाहत होतं आणि ती लिफ्टसाठी हात दाखवत होती. त्या क्षणी पप्पांचा वेग कमी झाला. मनात पहिला विचार आला की इतक्या पावसात ते एवढ्या रात्रीचं ही बाई नक्की इथे काय करत असेल? आजूबाजूला घरही नाहीत आणि कुठली वस्तीही दिसत नव्हती. घाटातला तो भाग हा पूर्णपणे निर्मनुष्य. त्यांच्या छातीत एक थंड लहर गेली, कारण ती बाई घाबरलेली वाटत नव्हती. ती अगदी शांत. पप्पांच्या मनात आता शंका आली, काहीतरी बरोबर नाही. क्षणभर त्यांनी विचार केला, जर या बाईला खरंच मदत लागत असेल तर. पण लगेच दुसरा विचार, इतक्या रात्री तेही कशेडी घाटात एकटी बाई असणे शक्यच नाही. गाडी थांबवायची वेळ आली, पण त्यांनी मात्र अजिबातच गाडी थांबवली नाही. वेग वाढवला. त्या बाईकडे न पाहता ते वेगाने पुढे निघून गेले. पावसाचा आवाज वाढतच गेला. रस्ता अजूनच अरुंद झाला. पप्पांच्या मनात विचार, बरं झालं थांबलो नाही. पण काही क्षण उलटतात न उलटतात गाडीच्या मागच्या सीटवर भार पडल्यासारखं त्यांना जाणवलं, जसं एखादी व्यक्ती अचानकच मागे बसली असावी. पप्पांच्या हातातून जवळजवळ हँडल सुटलं. त्यांचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. पण त्यांनी मात्र मान वळवली नाही. फक्त हळूच साईड मिररकडे नजर टाकली आणि त्यांना जे दिसलं ते पाहून त्यांच्या अंगावर सरसरून काटाच आला. कारण तीच बाई, ती मगाशी हात दाखवणारी बाई आता त्यांच्या पाठीच बसलेली होती. तिचा चेहरा अगदी जवळ, डोळे थेट त्यांच्याकडेच रोखलेले आणि तिच्या ओठांवर विक्षिप्त हसू. ते हसू काही साधं नव्हतं, ते जणू काही जिंकल्याचं हसू होतं. आई सांगते, पप्पाने असं सांगितलं होतं की ती बाई अगदीच तशीच दिसत होती जशी एखादी सुवासिनी मेल्यानंतर तिला तयार करतात. कपाळावर भलं मोठं कुंकू, केस अगदी नीट, दागिने, पण तो चेहरा मात्र थंड आणि त्यासोबत निर्जीवही.
पप्पांनी डोळे मिररवरून हटवले आणि गाडी आणखीनच वेगाने घेतली. आता गाडी सुसाट वेगाने पुढे पळू लागली. हेल्मेटच्या काचेवरून पाणी वाहत होतं आणि प्रत्येक वळणावर समोरचं दृश्य क्षणभर दिसून नाहीसं व्हायचं. पप्पांच्या मनात एकच विचार घोळत होता की पाठी वळून अजिबात पाहायचं नाही. गावातल्या म्हाताऱ्यांनी सांगितलेलं त्यांना आठवलं, कधीही अशा प्रसंगी मागे पाहू नकोस, एकदा जर नजर मिळाली की परत फिरणं अवघड होतं. पण भीती मात्र माणसाला विचार करायला वेळ देतच नाही. पाठीचा तो भार आता अजूनही तसाच होता आणि आता तर त्यांना असं स्पष्ट जाणवत होतं की कोणीतरी त्याचे दोन्ही हात पप्पांच्या खांद्यावर ठेवलेले आहेत. थंडीची एक तीव्र लहर त्यांच्या मणक्यातून वर चढली. गाडी चालवताना त्यांना जाणवत होतं की तो भार श्वास घेतोय. हो, श्वास. पावसाचा आणि इंजिनचा घरघर असा आवाज. पप्पांनी दात घट्ट आवळले, डोळे रस्त्यावर खिळले. पप्पांनी कशीबशी हिंमत एकवटली, डोळे रस्त्यावरच खिळवले. kashedi ghat मात्र रात्रीचा वेगळाच भासतो. दिवसा हिरवळ दिसते, झाडं दिसतात, पण रात्री रात्री फक्त काळा रंग. आजूबाजूच्या दऱ्या स्पष्ट दिसत नाहीत, पण त्यांची खोली जाणवते. रस्त्याच्या कडेचं लोखंडी कठडं पावसामुळे चांगलंच चमकत होतं. त्या कठड्याच्या पलीकडे काय आहे हे फक्त देव जाणे. ती बाई माझ्या पाठी तर होतीच, पण ती मात्र अजिबातच काही बोलत नव्हती. पण तिची उपस्थिती तिची उपस्थिती मोठ्याने ओरडत होती. ती जणू काही म्हणत होती की मी इथेच आहे. आणि तेवढ्यातच समोरचं एक वळण आलं. तिथेच वळण होतं जिथे अनेक अपघात झालेत. त्या ठिकाणी नेहमीच एक विचित्र आणि असामान्य शांतता असायची. आजही ती होती. पप्पांनी गाडी थोडी हळू केली आणि तेवढ्यातच त्यांच्या कानाजवळ एक आवाज आला. खूपच हळू, ओलसर आणि थंडगार. ए, कुठे चाललाय? पप्पांच्या शरीरातून घाम फुटला. तो आवाज ना पुरुषाचा होता ना कुठल्या स्त्रीचा. तो आवाज जणू पाण्यातून येतोय असाच काहीसा वाटत होता. त्या आवाजाला मात्र पप्पांनी काहीही उत्तर दिलं नाही. उत्तर देणं म्हणजे स्वीकार करणं. गाडी पुढे सरकत राहिली. आता मात्र त्यांना एक गोष्ट अशी जाणवत होती की ती बाई अजिबातच हलत नव्हती. सामान्य माणूस बसला असता तर वळणावर शरीर हललं असतं, पण ती ती मात्र पुतळ्यासारखी, जणू काही गाडीचा भागच. पप्पांनी साईड मिररकडे पुन्हा एक नजर टाकली आणि त्या क्षणी असं काही दिसलं जे त्यांना आयुष्यभर कधीच विसरता येणार नाही. त्या बाईचे पाय चक्क उलटे होते. हो, चक्क उलटे. तिच्या कपाळावरून कुंकू खाली वाहत होतं. ते कुंकू असं काही भासत होतं जणू काही टपटप असं रक्तच पडतंय.
पप्पांनी मिररकडे पाहणंच बंद केलं. त्यांचे हात जोराने थरथरत होते, पण त्यांनी मात्र अजिबात गाडी थांबवली नाही. आणि तेवढ्यातच घाटातलं एक छोटंसं मंदिर त्यांना दूरवरूनच दिसायला लागलं. ते मंदिर रस्त्याच्या कडेलाच होतं, खूपच जुनं आणि दगडी. दिवसा तसं तिथे कोणीही थांबायचं नाही, पण रात्री रात्री ते मंदिर जणू एकमेव आधार वाटायचं. पप्पांच्या मनात आशेची एक लहानशी ज्योत पेटली. जसं जसं मंदिर जवळ येऊ लागलं तसं पाठीचा भार हळूहळू आता कमी व्हायला लागला. जणू काही मागे बसलेलं ते धूळ आता उठून बाजूला झालं असावं. आणि त्या क्षणी पप्पांच्या कानात एक विचित्र हसणं आलं, खूपच हलकं पण उपहासाचं. आणि मग तो आवाज तो आवाज अगदी स्पष्ट थेट त्यांच्या कानातच घुमला, वाचलास. तो आवाज ऐकताच पाठीचा भार पूर्णपणे नाहीसा झाला. गाडी हलकी झाली. पप्पा मात्र गाडी मंदिराजवळही थांबवायला धजावत नव्हते. थोड्याच वेळात ते घरी पोहोचले. ते प्रचंड घाबरलेले असल्याने त्यांनी घडलेला सर्व प्रसंग आजीला आणि इतरांना सांगून टाकला. आजीने देवपाटातला अंगारा आणला आणि त्यांच्या कपाळावर लावला. आजोबा त्यांना म्हणाले, अरे बाबा, तुझं नशीब बलवत्तर म्हणून तू वाचलास, नाहीतर आज काय तुझं खरं नव्हतं बघ. आई सांगते, त्या रात्रीनंतर पप्पा कधीही रात्री कशेडी घाटातून गेले नाहीत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर तुमच्याकडेही असाच काही अनुभव असेल तर तो तुम्ही मला कमेंट करून किंवा मग आपल्या G K storyteller zero एक at the rate Gmail dot com या ईमेलवर पाठवू शकता. त्या अनुभवाचे पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला किंवा लेखिकेला देण्यात येईल. आणि मी प्रियंका कदम यांचे पुन्हा आभार मानतो की त्यांनी हा अनुभव आपल्या चॅनलसोबत शेअर केला आहे. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन आणि सत्य थरारक अनुभवासह. धन्यवाद.